आपल्या संस्कृतीत गिफ्ट देणं किंवा गिफ्ट घेणं हा फक्त आनंदाचा भाग नाही, तर नातेसंबंध जोडण्याचं एक माध्यम आहे. लग्न असो, वाढदिवस असो, गृहप्रवेश, नातवाचा जन्म किंवा कोणताही सणवार असो, आपण नेहमीच आपल्या प्रियजनांना पैसे, सोनं किंवा प्रॉपर्टी गिफ्ट देतो आणि घेतोही. पण एक प्रश्न विचारते, तुम्ही कधी विचार केलायत का की हे गिफ्ट आपल्यासाठी आनंद आहे की टॅक्सची डोकेदुखी? हो, गिफ्टवर सुद्धा काही परिस्थितीमध्ये टॅक्स लागतो. म्हणजेच फक्त तुमच्या कमाईवर नाही, तर तुम्हाला मिळालेल्या भेटींवरही सरकार टॅक्स आकारू शकतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की गिफ्ट टॅक्सेशन कोणत्या कायद्याखाली येतं, कोणते गिफ्ट्स हे टॅक्स फ्री आहेत आणि कोणते टॅक्सेबल, मॉनेटरी आणि नॉन मॉनेटरी गिफ्ट्सवरचं टॅक्सेशनचे नियम काय आहेत, गिफ्टवरती कोणी टॅक्स भरायचा असतो आणि त्याच्यावरचा टॅक्सचा दर काय आहे, आणि यापुढे गिफ्ट देताना किंवा घेताना कोणती खबरदारी घ्यायला हवी. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झाम्पलसुद्धा देणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे सगळं सविस्तर समजेल. त्यामुळे आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमच्यापैकी कोणाला कधी गिफ्टवर टॅक्स लागलाय का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ते गिफ्ट काय होतं. सो पूर्वी भारतात एक वेगळा गिफ्ट टॅक्स होता, पण 1998मध्ये तो रद्द झाला. आता गिफ्टची कर आकारणी इन्कम टॅक्स ॲक्टच्या सेक्शन 56(2)(10च्या अंतर्गत केली जाते. या सेक्शननुसार काही गिफ्ट्स हे टॅक्स फ्री आहेत तर काही टॅक्सेबल. तसंच मॉनेटरी आणि नॉन मॉनेटरी या दोन्ही प्रकारच्या गिफ्टसाठी स्वतंत्र टॅक्सेशनचे नियम आहेत. टॅक्सच्या दृष्टीने गिफ्ट्स म्हणजे केवळ पैसेच नाही, तर त्यात अनेक गोष्टी येतात. सो गिफ्ट्स प्रामुख्याने दोन प्रकारच्या असू शकतात. पहिलं आहे मॉनेटरी गिफ्ट्स किंवा नॉन मॉनेटरी गिफ्ट्स. जर तुम्हाला फिजिकल कॅश किंवा bank transfer, cheque, demand draft या स्वरूपातून जर गिफ्ट्स आले असतील तर त्याला मॉनेटरी गिफ्ट्स असं म्हटलं जातं. आणि दुसरं आहे non monetary gifts. Non monetary gifts पण दोन प्रकारचे असतात, एकतर इमुवेबल प्रॉपर्टी किंवा मुव्हेबल प्रॉपर्टी.
जर तुम्हाला जमीन, प्लॉट, घर, फ्लॅट या स्वरूपात गिफ्ट आलं असेल तर त्याला इमुवेबल प्रॉपर्टी गिफ्ट म्हटलं जातं. आणि दुसरं आहे मुव्हेबल प्रॉपर्टी. जर तुम्हाला सोन्या चांदीचे दागिने मिळाले आहेत किंवा त्याचं कॉईन मिळालं आहे, शेअर्स, म्युच्युअल फंड्सचे युनिट्स मिळाले आहेत, एखादी कार किंवा बाईक मिळाली आहे, महागडं पेंटिंग, स्कल्पचर्स किंवा एखादं आर्टवर्क मिळालं आहे तर त्याला इमुवेबल प्रॉपर्टी गिफ्ट म्हटलं जातं. आणि ह्या सगळ्या प्रकारच्या गिफ्ट्सवरती सरकार टॅक्स आकारू शकतो. सरकारने काही परिस्थितीत गिफ्ट्स टॅक्स फ्री ठेवले आहेत. सो पहिलं आहे तुमच्या रिलेटिव्सकडून मिळालेले गिफ्ट्स, म्हणजेच तुमच्या नातेवाईकांकडनं मिळालेले गिफ्ट्स. नातेवाईकांमध्ये कोण येतं तर तुमचे आई वडील, तुमचे भाऊ बहीण, तुमचा जोडीदार किंवा तुमची मुलं, तुमचे आजी आजोबा किंवा नातवंड. तर हे सगळेजण रिलेटिव्हच्या डेफिनेशनमध्ये येतात. सो रिलेटिव्हच्या डेफिनेशनमध्ये असलेल्या कोणत्याही व्यक्तीकडनं जर तुम्हाला पैसे किंवा भेटवस्तू मिळाली आहे, मग ती कितीही किमतीची असो, ती तुमच्या हातात पूर्णपणे टॅक्स फ्री असते. पण रिलेटिव्हचं डेफिनेशन हे खूप स्ट्रिक्ट आहे. तुम्ही म्हणाल की मला आत्ते बहिणीकडनं किंवा एखाद्या मावस भावाकडनं जर गिफ्ट मिळालं आहे तर ते टॅक्स फ्री नाही आहे, तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागेल. आता काही लोक रिलेटिव्हचं डेफिनेशन समजून न घेता ते गिफ्ट पूर्णपणे टॅक्स फ्री असं समजतात, तर तसं करू नका. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाकडनं जर काही गिफ्ट मिळालं तर ते पहिलं रिलेटिव्हच्या डेफिनेशनमध्ये येतं आहे की नाही हे तपासा आणि मगच ते टॅक्स फ्री आहे की टॅक्सेबल हे ठरवा. दुसरं आहे लग्नाच्या दिवशी मिळालेले गिफ्ट्स. जर तुम्हाला लग्नाच्या दिवशी काही रक्कम मिळाली आहे किंवा एखादी भेटवस्तू मिळाली आहे तर ती तुमच्या हातात पूर्णपणे टॅक्स फ्री असते. पण फक्त लग्नाच्या दिवशी मिळालेली गिफ्ट्स. हां, तुम्ही म्हणाल की मला ॲनिव्हर्सरीच्या दिवशी गिफ्ट मिळालं आहे तर ते टॅक्सेबल असतं, टॅक्स फ्री नाही. तिसरं आहे विल किंवा इनहेरिटन्समध्ये मिळालेली मालमत्ता. समजा तुमच्या वडिलांच्या पश्चात तुम्हाला जर इनहेरिटन्समध्ये जर एखादी मालमत्ता मिळाली आहे, एखादी प्रॉपर्टी मिळाली आहे, तर ती तुमच्या हातात पूर्णपणे टॅक्स फ्री असते, त्यावरती कोणताही टॅक्स लागणार नाही. आणि चौथं आहे गव्हर्नमेंट अप्रूव्ड ट्रस्ट, चॅरिटेबल संस्था किंवा एखाद्या लोकल अथॉरिटीकडनं जर तुम्हाला गिफ्ट मिळालं आहे तर ते सुद्धा पूर्णपणे टॅक्स फ्री असतं. आता कोणते गिफ्ट्स टॅक्सेबल आहेत ते आपण समजून घेऊया. सो पहिलं आहे मॉनेटरी गिफ्ट्स. तुमच्या नातेवाईकांव्यतिरिक्त जर इतर कोणाकडनंही जर तुम्हाला मॉनेटरी गिफ्ट्स मिळाले असतील आणि एका आर्थिक वर्षात ते मॉनेटरी गिफ्ट्सची व्हॅल्यू 50,000पेक्षा जास्त असेल तर त्या पूर्ण रकमेवर तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. उदाहरणार्थ तुमच्या एखाद्या मित्राने तुम्हाला 60,000 गिफ्ट केलेत, 60,000ची रक्कम गिफ्ट केली आहे, तर ती 50,000पेक्षा जास्त आहे, त्यामुळे त्या पूर्ण 60,000वर तुम्हाला टॅक्स भरावा लागेल.
किंवा समजा 2-3 मित्रांनी मिळून तुम्हाला गिफ्ट दिली आहे आणि त्या टोटल गिफ्टची व्हॅल्यू 50,000पेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागेल. उदाहरणार्थ, एका मित्राने तुम्हाला 20,000 दिलेत, दुसऱ्या मित्राने 25,000 दिलेत आणि तिसऱ्या मित्राने 10,000 दिलेत. सो टोटल किती झाली तर 55,000. आता ही 55,000 50,000च्या लिमिटपेक्षा जास्त आहे, तर तुम्हाला पूर्ण 55,000वरती टॅक्स भरावा लागेल. सो ही 50,000ची लिमिट इंडिव्हिज्युअल व्यक्तीसाठी नाही आहे, ती ॲग्रिगेटमध्ये आहे, म्हणजेच टोटल गिफ्टच्या व्हॅल्यूसाठी आहे. दुसरं आहे इमुवेबल प्रॉपर्टी. जर तुम्हाला एखादी इमुवेबल प्रॉपर्टी गिफ्टमध्ये मिळाली आहे तर त्याची स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू चेक केली जाते, म्हणजे रेडी रेकनरप्रमाणेची व्हॅल्यू. जर ती व्हॅल्यू 50,000पेक्षा जास्त असेल तर ती पूर्ण व्हॅल्यू तुमच्या हातात गिफ्ट समजली जाते आणि तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागतो. पण एखादी इमुवेबल प्रॉपर्टी जर तुम्हाला कन्सेशनल रेटला मिळते, उदाहरणार्थ एखादा फ्लॅट आहे ज्याची किंमत आहे 30 लाख आणि तुम्हाला तो गिफ्टमध्ये 10 लाखालाच मिळतो आहे. सो तुम्ही मोबदला किती देताय तर 10 लाख. रेडी रेकनर किंवा स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यू किती आहे त्याची तर 30 लाख. तर ह्या दोघांमधला फरक जर 50,000पेक्षा जास्त असेल किंवा 10%पेक्षा जास्त असेल तर जो फरकाची रक्कम आहे ती तुमच्या हातात गिफ्ट समजली जाते आणि तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागतो. सो आपल्या उदाहरणात फरक किती झाला तर 20 लाख 50,000पेक्षा जास्त आहे आणि 10%पेक्षा जास्त आहे. सो ही 20 लाखाची रक्कम तुमच्या हातात गिफ्ट समजली जाईल आणि तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागेल. आणि तिसरं आहे मुव्हेबल प्रॉपर्टी. सो मुव्हेबल प्रॉपर्टीच्या केसमध्ये जर त्या प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू 50,000पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावा लागेल. आता या गिफ्ट्सवरती कोणी टॅक्स भरायचा असतो तर गिफ्ट्स घेणाऱ्याने टॅक्स भरायचा असतो, म्हणजेच ज्याला गिफ्ट मिळालं आहे त्याच्यावरती टॅक्स भरण्याची जबाबदारी असते. सो जी काही गिफ्टची रक्कम आहे ती तुम्हाला तुमच्या ITRमध्ये इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या हेडच्या खाली दाखवायची असते आणि त्यावरती तुमच्या टॅक्स स्लॅबप्रमाणे त्यावरती टॅक्स भरायचा असतो. उदाहरणार्थ तुम्हाला 1 लाख रुपये गिफ्टमध्ये मिळाले आणि तुम्ही 30%च्या स्लॅब रेटमध्ये येता, मग तुम्हाला त्या 1 लाखावर 30% टॅक्स भरायचा आहे, म्हणजेच 30,000 टॅक्स भरायचा आहे आणि त्या 30,000वरती तुम्हाला 4% सेससुद्धा भरायचा आहे. सो जर मॉनिटरी गिफ्ट्स असतील तर तुम्हाला टोटल किती गिफ्ट्स मिळाले आहेत, त्याची ॲक्च्युअल अमाऊंट काय आहे, त्या अमाऊंटवरती तुम्हाला तुमच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स भरायचा आहे. आणि जर नॉन मॉनिटरी गिफ्ट्स असतील, जर प्रॉपर्टी असेल तर रेडी रेकनर व्हॅल्यूवरती, आणि जर इतर मुव्हेबल प्रॉपर्टी असेल तर त्याचं व्हॅल्युएशन करून जी रक्कम येईल त्यावरती तुम्हाला तुमच्या स्लॅब रेटप्रमाणे टॅक्स भरायचा आहे.
यापुढे गिफ्ट देताना किंवा घेताना पुढील खबरदारी नक्की घ्या. पहिलं आहे, मोठ्या गिफ्टसाठी गिफ्ट डीड तयार ठेवा. जर तुम्ही प्रॉपर्टी, शेअर्स किंवा सोनं गिफ्ट म्हणून देत असाल तर त्यासाठी तुमच्याकडे गिफ्ट डीड असणं आवश्यक आहे. दुसरं आहे, जर तुम्ही पैशांच्या स्वरूपात गिफ्ट देताय तर शक्यतो बँक ट्रान्सफर करा, कारण कॅश गिफ्ट्सवर टॅक्स स्क्रुटिनीची रिस्क ही जास्त असते. तिसरं आहे, जर तुम्ही ज्वेलरी म्हणजेच दागिने किंवा एखादी प्रॉपर्टी गिफ्टमध्ये देत असाल तर त्याचं व्हॅल्युएशनचा रिपोर्ट काढा आणि तो रिपोर्ट तुमच्याकडे ठेवा. आणि चौथं आहे की गिफ्ट देणारा आणि गिफ्ट घेणारा दोघांचाही पॅन कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे, त्यांचे आयडेंटिटी प्रूफ तुमच्याकडे असले पाहिजेत, कारण जर उद्या स्क्रुटिनीमध्ये ऑफिसरनी मागितले तर तुम्हाला ते सहज देता येते. सो आपल्यासाठी गिफ्ट ही एक भावना आहे, पण सरकारसाठी टॅक्सेबल इन्कम असू शकतं. त्यामुळे गिफ्टच्या टॅक्सेशनचे नियम माहीत असतील तर तुम्ही त्याचं प्लॅनिंग करून त्यावरचा टॅक्स वाचवू शकता आणि भविष्यातल्या अडचणीही टाळू शकता. म्हणूनच पुढच्या वेळेस पैसे, सोनं, प्रॉपर्टी गिफ्ट देताना किंवा घेताना व्हिडिओमधले सांगितलेले नियम लक्षात ठेवा आणि मगच ॲक्शन घ्या. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि उपयोगी वाटला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आर्थिक जागृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.